नमस्कार मंडळी, काही मालिकांची लोकप्रियता इतकी असते की या मालिका प्रेक्षकांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनतात. त्यातील एक मालिका म्हणजे शिवा. झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिनेत्री पूर्वा कौशिकनं शिवाची भूमिका साकारली आहे, तर शाल्वनं आशूच्या भूमिकेत पाहायला मिळतो. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. सततच्या नवीन ट्विस्टमुळे मालिकेत पुढे काय होणार याबद्दल जाणून घेण्यास प्रेक्षक उत्सुक असतात. दरम्यान सध्या सोशल मीडियावर शिवा मालिकेत कीर्तीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी म्हात्रेने चर्चेत आली आहे. मानसीने नुकतंच तिच्या इन्स्टा अकाउंटवर तिच्या वडिलांच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर केली. या पोस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधलं आहे. अभिनेत्रीने या पोस्टमध्ये लिहिले की, थोडं अजून थांबायचं ना बाप्पा, एवढी घाई कसली होती? बघता बघता चार वर्ष झाली तुम्ही जाऊन. कसे दिवस जातायत कळतसुद्धा नाहीये. आयुष्याच्या एका वेगळ्याच वळणावर आपल्याला वेगळं केलं देवानं. तुमच्याकडून खूप गोष्टी शिकायच्या राहून गेल्यात, पण तुम्ही असेपर्यंत जे जे शिकले ते ते आयुष्याच्या प्रत्येक मार्गावर उपयोगी पडतंय. आज खूप जवळची लांबची माणसं माझं भरपूर कौतुक करतात, पण तुमच्या तोंडून जिंकलीस पोरी, लय भारी, माझी लेक अशा कित्येक कौतुकाने भरलेल्या शब्दांची कमी कायमच भासते. बाप म्हणून कधी कुठे कमी पडला नाही आणि माणूस म्हणून कायमच लोकांची मदत केली. तुमच्या एवढं परफेक्ट जगता वागता येईल की नाही माहीत नाही, पण तुम्ही नेहमी सांगता तसं प्रयत्न करत राहीन. त्यानंतर पुढे अभिनेत्रीने लिहिले, तुम्हाला जाऊन कितीही वर्ष होऊ दे पप्पा, तुम्ही माझे देव आहात आणि देव या जगाच्या कानाकोपऱ्यात आहे आणि राहील. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत माझं काहीही वाईट होणार नाही. दरम्यान अभिनेत्री मानसी म्हात्रेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने स्वाभिमान, शोध अस्तित्वाचा, स्वराज्यजननी यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे.